Hello, Gaurav Singhania, सृष्टीचा laughter. Hello, Gaurav Singhania from Dubai filter Pada. टाणा. Yes yes yes. नाही नाही नाही, अजिबात नाही. तीन करोड रुपयात मी काम करत नाही.
पशा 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 पशा, खोटं आहे, स्किट चाललंय ते, खोटं आहे, खोटं आहे ते, स्किट चाललंय. वेडायस का? गप. स्किट चालू आहे ना,
अरे तीनशे रुपयावर ना तीन करोड घाबरलो रे मी.
खोटं आहे ते.
हे खरं आहे. You don't know small peoples. Oh sorry sorry, not to you, not to you, you carry on. नाही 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 नाही, पैसे नाही, मला ताबडतोब पाहिजेत. तीन महिन्यांनी पैसे घ्यायची सवय मी मोडली आता. Yes, if you are possible. Okay, not not then bye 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 bye.
Not.
Excuse me ma'am, excuse me.
Excuse me, कुठे चाललात तुम्ही? कोण आहात?
माझं हॉटेलचं बुकिंग आहे. I am a Gaurav Singhania, Dubai filter Pada businessman. तुम्ही हसताय का?
काय ना दुबई फिल्टर सॉरी,
मला मला माझ्या रूमची चावी द्या, मला फ्रेश व्हायचं आहे.
टॉयलेटला चावी नाही लागत, बाहेर जा, पाच रुपये. आह, अयो
Excuse me ma'am, I am a millionaire.
हा
इथे माझी रूम बुक आहे, मला माझ्या रूमची चावी द्या.
ओके, एक एक काम कर, तुम्ही डॉर्मेटरी मध्ये जा आणि साहेबांना पटकन पाठवा.
हा, एक मिनिट, मी साहेब आहे, मी साहेब आहे. I am a businessman, दुबईचा businessman आहे मी. मी का डॉर्मेटरीमध्ये झोपायचं?
ड्रायव्हर तिथेच जातात.
बरं वाटलं ना आता?
You so
हा, okay okay, cool.
बरोबर.
you so jealous. लय फालतूगिरी आहे, लय फालतूगिरी आहे हे.
जिलिस जिलिस जिलिस
जेलिस नाही, जेलिस.
हा काय काय नीट नीट.
जेलिस तरी पण चुकलं.
मिलेनियर बिलेनियर दुबई.
हे जळतायत माझ्यावर असं मला म्हणायचं आहे.
अच्छा,
अरे मी खूप मोठा बिझनेसमॅन आहे यार. Okay bye. हो, डॉर्मेटरीमध्ये जा, डॉर्मेटरीमध्ये.
मित्र आहे, जा जा तू पण जा. आणि साहेबांच्या बॅग्स कुठे ठेवल्यात?
एक मिनिट, मीच साहेब आहे,
मग त्याने ओळख का दाखवली?
तो माझा ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर आहे Ahmedabad.
I am the boss.
काय काय म्हणा?
अरे Dadra Nagar Haveli,
A A
I am the boss. माझ्याकडे आठ गाड्या आहेत, आठ.
ए ए किती?
आताच गेटच्या बाहेर माझी मी लिंबुझिनी पार्क केली.
कोणती?
लिंबूजिनी.
अरे शनिवारी सिग्नलवर गाड्यांना लिंबू लावत फिरणारा तू तर लिंबूजिनी घेऊन आलास? कोण आहेस कोण तू?
I am Gaurav Singhania, businessman, Dubai. हे बघा, माझी महत्वाची मीटिंग आहे, प्लीज जरा लवकर करा. तीन अरब येणार आहेत.
तीन अरब आणि तुम्ही एकटे?
ए, ए!
नाही
आता ते येणार आहेत, त्याला मी काय करणार?
नाही, sorry sorry.
Call the manager. मॅनेजरला बोलवा.
मॅनेजर कशाला, मी आहे ना इकडे. आणि ए बाबा जा ना, तुला इथे बघितलं ना माझी माझी नोकरी जाईल, मी एकटीच आहे घरी कमवणारी, जा ना, निघ ना.
अरे वेगवेगळ्या जन्माला आला असतात ना तर पाच बहीण भावंड झाला असतात.
म्हणजे
एक मिनिट, हे बघा, मला तुमच्याशी काय वाद घालायचा नाही आणि तुम्ही मला अरे तुरे करून काय बोलताय? I am a businessman, दुबईचा businessman आहे मी.
हो का?
हो.
असं काय करता तुम्ही बरं?
पंक्चर काढतो.
आलास ना लायकीवर.
पहिला ऐकून घ्या माझं, पूर्ण ऐकून घ्या.
अच्छा.
आधी मी छोट्या मोठ्या फिल्म्स करायचो, मग मी संजूमध्ये काम केलं.
अच्छा,
त्याच्यानंतर मी एक तो छोटासा शो करू लागलो. त्या शोचं नाव काय आहे?
कोणता?
तो शो नाही का तिकडे लोक हसतात, टाळ्या वाजवतात. <laughs> What that show यार, जत्रा जत्रा या हास्य जत्रा या माझ्यासाठी छोटा शो आहे तो.
हास्य जत्रा? छोटा शो? अच्छा, मग त्यांनी काढलं का तुला?
<laughs> एक्सक्यूज मी, त्यांनी फ्रस्ट्रेट होऊन मला विनर केलं.
अच्छा,
मग दोघांमध्ये चॅलेंज लागलं, गोस्वामी मोठेंमध्ये.
काय काय
बघूया आपलं फ्रस्ट्रेशन कुठल्या लेवलला जातं. याला कंटिन्यू करूया. And I am continuing, I am continuing, Me continue करतोय.
काय काय continue? मग पुढे पुढे
पुढे काय ना, मग आमचं स्किट संपायचं, मग मी खांडेकरला लिफ्ट घेऊन मी घरी जायचो.
आलास ना लायकीवर. आणि मी असं ऐकलं की तुमचं स्किट कसं व्हावं याच्या याच्यावर बेटिंग लागायची, हे खरंय?
ए जाडे ढबले टायर ट्यूब, असं मी तुला बोलू शकलो असतो, but today I am a businessman.
हे अच्छा,
माझ्यासारख्या अर्थक्रांती करणाऱ्या माणसाला हे सगळं शोभत नाही. अर्थविश्वात खळबळ निर्माण होईल.
काय अर्थ
यस, कुठे होतो मी?
तुझ्या लायकीवर?
ओके, म्हणजे मी खांडेकरच्या गाडीमध्ये होतो.
येस.
त्याच्या गाडीनं शूटिंग संपल्यावर आम्ही बाहेर पडायचो, तर आमचे शूटिंगच्या बाहेरचे जे रस्ते आहेत ते किती खराब आहेत पाहिलेत ना.
हो, हा
मग त्याची गाडी पंक्चर झाली, खांडेकरने मला लात मारली, मला बोलला जा टायर बघ. मी त्याच्या पोटाकडे बघितलं, त्याने मला कानाखाली मारली. मग खाली उतरलो मी, टायर पंक्चर काढलं, ते तयार केलं, रिपेअर केलं, आणि बाजूने एक अरब सायकलवरून जात होता.
हा, मीरा रोड मध्ये अरब
सायकलवरून त्याने मला त्याची सायकल देऊन टाकली.
भीक म्हणून?
भीक म्हणून नाही, ती पंक्चर झालेली, ती मी बनवली.
हा,
अरब खुश झाला, मला घेऊन गेला दुबईला.
कुठे? हा हा मग ठीक आहे.
मग मला हे काय आवडलं नाही, मग मी डायरेक्ट दुबईला गेलो.
हा, ओ दुबई.
कुठे गेलो?
मग काय केलं तिकडे?
येस, मी दुबईला उंटांचे पंक्चर काढायला लागलो, त्यांच्या टाचांना ना ठोकायला लागलो.
काय काय? अच्छा, मग
मग एकदा त्या अरबाचं विमान पंक्चर झालं, ते विमान मी बनवलं. अरब खुश झाला, लई लय मी बोलू शकलो असतो, पण today I am a businessman, so मी बोलणार अरब खूप खुश झाला आणि त्याने त्याचं विमान मला गिफ्ट दिलं.
Yes, ऑफिस. ओ, खुश होऊन विमान गिफ्ट दिलं?
मग खुश होऊन अरबाची जुजबी कोण घेईल ना,
हा,
तिथे पद्धत आहे तशी.
अच्छा,
खुश झालं की गिफ्ट द्यायच्या. तशा अरबाने मला अठ्ठावीस विमानं गिफ्ट दिली.
चल चल, अठ्ठावीस विमान.
एक्सक्यूज मी, माझ्याकडे अठ्ठावीस विमानं आहेत. हे बघा, त्या विमानाची चावी पण आहे माझ्याकडे.
चावी?
येस, माझी स्वतःची एअरलाईन्स आहे. आता मी स्वतःची एअरलाईन्स सुरू केली, गेरू मेरू एअरलाईन्स. येस, आणि त्या विमानावर मी तर ड्रायव्हर्स पण ठेवलेत.
पायलट म्हणतात त्याला.
मी ड्रायव्हर्स म्हणतो आणि त्या प्रत्येक ड्रायव्हरचं नाव प्रसाद खांडेकर ठेवलंय.
तू ना फालतूगिरी करू नकोस, इथून लगेच निघ, तुझ्यामुळे माझी नोकरी जायला, निघ लवकर.
एक मिनिट, एक मिनिट, माझ्याकडे माझं व्हिजिटिंग कार्ड आहे, तुम्ही बघा. I am a businessman.
ए, आता मला हसायला सुद्धा येत नाही आणि अशी व्हिजिटिंग कार्ड आहेत ना पाचशे रुपयात दोन हजार मिळतात.
अरे तुम्ही एक काम करा ना, तुम्ही मोबाईलवरती चेक करा माझं नाव, गौरव सिंघानिया, दुबईचा बिझनेसमॅन.
ए चल चल, अशा खोट्या साईट्स ना खूप जण बनवतात, तू निघ इथून, नाही तर मी मॅनेजरला. मॅनेजर, मॅनेजर लवकर या.
हा बोला मॅनेजरला.
आता काय तो सोक्षमोक्ष लागेल.
का सोक्ष मोक्ष म्हणजे तुम्ही मला, okay manager please tell, please tell कोण आहे मी सांगा त्यांना.
Side please sir. कोण आहात तुम्ही सर?
ए गौरव सिंघानिया, दुबई बिझनेसमॅन.
ओ हो हो हे हो हो हे गौरव सिंघानिया आहेत, अ, मोठे बिझनेसमॅन.
हा गौ गौरव सिंघानिया?
दुर्दैवाने.
हा
ए
अ, अ, हो हो हो.
सर, अशी माणसं जर करोडपती व्हायला लागले ना तर माझ्या जगाच्या क्रांतीवरचा ना विश्वासच उडून जाईल. माझ्या हातात लोटा आला तरी चालेल, पण मी इथे नोकरी नाही करणार सर. प्लीज तुम्ही झेला या माणसाला, मला नाही थांबायचं इथे.
सर, तुम्हाला तरी पटतं ना की मी बिझनेसमॅन आहे म्हणून?
आता माझी नोकरी आहे, कशाला खोटं बोलायला लावताय?
काय सांगताय?
अ, म- म- आ- आहात तुम्ही गौरव सिंग?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, आपण क्लिअर करूया. एक्सक्यूज मी गायस, तुम्हाला तरी वाटतंय का मी बिझनेसमॅन आहे म्हणून? प्लीज. बरं पार्टी, तुम्हाला तरी वाटतं का मी आहे म्हणून तुमचा बिझनेसमॅन? प्राजक्ता, नेहा ऐक ना बाई, बुलबुल, मी बुलबुल, what is दिस यार, हे तर दोघे बघायला पण तयार नाहीत. आमिरदा, तुला तरी वाटतं का मी बिझनेसमॅन आहे?
नाही रे.
तुला पण नाही वाटत? मग तू इथे कशाला बसलायस?
अरे कारण माझं नाव अमीर आहे आणि या स्किटचं एंड ना माझ्या हातात आहे म्हणून.
कसा?